सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक जे मंजूर करण्याचा घाट घातलेला आहे, वास्तविक पाहता हे जनसुरक्षा विधेयक हे स्वातंत्र्य अधिकार, मूलभूत अधिकारांवरती गदा आणण्याचं काम या अर्थानं भाजप सरकार करत आहे असं मला वाटतं. की आपण पाहिलं असेल की हा जो कायदा आहे तो अत्यंत विखारी कायदा आहे, विषारी कायदा आहे. सर्वसामान्यांच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणणारा हा कायदा आहे. या कायद्यात अशा तरतुदी आहेत की तुम्ही सर्वसामान्य नागरिक, त्याला नाव फक्त गोंडस दिलेलं आहे जनसुरक्षा, वास्तविक पाहता जनसुरक्षा नसून हे फक्त सरकारची सुरक्षा या माध्यमातून चालू आहे. तुम्हाला या कायद्यात अशा काही तरतुदी करण्यात आलेल्या आहेत की तुम्हाला एका कुठल्याही व्यक्तीला तुम्हाला एक रुपया जरी निधी गोळा करायचा म्हटलं तरी तुम्हाला तो निधी गोळा करता येणार नाही. तुम्हाला कुठल्या सरकारवरती टीका टिप्पणी करता येणार नाही. सरकारचं पूर्णपणे या जे कायदा आहे त्याला सरकार पूर्णपणे अनुपात आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना त्रास देण्याच्या उद्देशाने, सर्वसामान्य पत्रकारांना त्रास देण्याच्या उद्देशाने, चांगलं जे काही सोशल काम करतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्रास देण्याच्या उद्देशाने हा कायदा आणण्याचा घाट भाजप सरकार घालत आहे.
काल देवेंद्र फडणवीस असे म्हणले अधिवेशनमध्ये, ह्या कायद्यासाठी कुणाला वेठीस धरल्या जाणार नाही.
ते जरी तसं म्हटले असते पण वास्तविक पाहता त्या कायद्यात अशा तरतुदी आहेत की त्यांनी जो अर्बन नक्षलवाद सांगितला जातो, परंतु तसं काही नाही आहे. त्यात कुठेही नक्षलवादाचा उल्लेख नाही आहे. त्यात जो सामान्य नागरिक असा सामान्य माणसाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. जो कोणी नागरिक ज्याला मदत करेल त्यात तरतूद अशी आहे, जो मदत करेल एखाद्या व्यक्तीला, एखाद्या संघटनेला, चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला, आणि सरकारला ज्याच्यावर शक आहे, या कायद्यात पूर्णपणे अधिकार सरकारला आहे, शासनाला त्याचे पूर्णपणे अधिकार आहे. सरकार कुणालाही तिथं दोषी धरू शकतं. तुम्ही असतील, उद्या मी असेल, तुम्ही असेल, तुम्ही जर सरकारच्या विरोधात बोलला तरी तुम्ही त्याचे दोषी असू शकाल, त्याच्यामुळे तुमच्यावरही कारवाई होऊ शकते. त्यात 2 लाखाचा दंड आणि 2 वर्षाची शिक्षेची तरतूद त्या कायद्यात आहे.
ते म्हणले आदेश बघा आणि मग स्टेटमेंट देत चला.
आदेश आम्ही वाचलेला आहे, आमच्याकडे आहे तो, परंतु ते सारवासारव करण्याचं आपल्याला माहिती आहे, देवेंद्र फडणवीसांना मुळातच खोटं बोलण्याची सवय आहे. तुम्ही परभणीच्या प्रकरणात बोलला असेल तर ती खोटं बोलण्याची सवय त्यांना आहे, तर त्यातलाच हा प्रकार आहे. ते त्यांना गोलमाल करण्याच्या प्रकरणात आहे आणि मला वाटतं गोलमाल करण्याच्या ते प्रकरणात आहे.
अध्यक्ष, आता आपण पाहिलं की बाबा परभणीच्या प्रकरणाचं तुम्ही सांगितलं, त्यामध्ये मेघना बोर्डीकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा जी स्टेटमेंट दिली, त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी कोर्टामध्ये तो खटला लढला आणि पोलिसांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय सांगाल?
या घटनेला 6 महिने उलटले. मी स्वतः परभणीला गेलो होतो, आमचे बरेचसे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. कारण का ज्या दिवशी दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला होता त्या दिवशी मी तिथं स्वतः परभणीत होतो आणि ती घटना झाल्याच्या नंतर त्याची कुठलीही पार्श्वभूमी माहिती न घेता मेघना बोर्डीकर यांनी सांगितलं की त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला, तर त्यांचं निधन झालं. आणि विधिमंडळात देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की त्याला दीर्घ श्वसनाचा आजार होता म्हणून त्याचा मृत्यू झाला. परंतु ते त्यांचा जो बुरका होता तो टाराटारा फाटला गेला आणि सन्मान्य आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी हे प्रकरण न्यायालयात लावून धरल्याच्या नंतर त्याच्यानंतर न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने जे आरोपी पोलीस आहेत, अशोक घोरमांड आहे, शरद कुरनर आहे, यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत.
आताचा जो विषय आहे त्या विषयामध्ये अर्बन नक्षलवाद हा एक प्रामुख्याने मुद्दा चर्चेला येत आहे. पंढरपूरच्या वारीमध्ये संविधान दिंडीचं काय काम आहे किंवा म्हणजे इतर पर्यावरण दिंड्या असेल, अशा अनेक दिंड्यांचा जो स्वरूप होतं वैचारिक दिंड्यांचं, ते अर्बन नक्षलवाद पसरवत आहेत अशा प्रकारच्या टीका करण्यात आल्या.
हा, ती जी टीका केली होती त्या एकनाथ शिंदे गटाचे जे आमदार आहेत मनीषा कायंदे या त्याच्याविषयी बोलल्या होत्या की जे वारी ज्याच्या हातात संविधान आहे, जे संविधान घेऊन चाललेले आहे ते अर्बन नक्षलवादी आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु मग आम्हाला एक मनीषाताई कायंदे यांना एक प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस कुंभमेळ्याला उघडे नागडे नंगे पुंगे साधू येतात, गांजा तस्करी करतात, मग ते कोण आहे? जर हातात संविधान घेऊन तुम्ही नक्षलवादी म्हणत असाल तर माझ्या हातात संविधान आहे, तुम्ही मला नक्षलवादी म्हणणार आहात. आम्ही जी संविधान समता दिंडी ही बार्टीच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या मार्फतच दिंडी केली जाते. 6 वर्ष झाले ती दिंडी जाते, संविधान समता दिंडी आहे, अशा दिंड्या अनेक जातात. असं प्रकरण जे आहे ना ते अर्बन नक्षलवादी म्हणून घोषित करण्यात येते. मुळातच भाजप हे संविधान विरोधी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे.
येत्या निवडणुकांमध्ये याचा काय परिणाम दिसून येईल?
येत्या निवडणुकामध्ये हे पहा, जोपर्यंत आपण EVMवर निवडणुका घेत जाऊ ना तोपर्यंत भाजपच निवडून येणार आहे असं तरी दिसतंय. कारण का निवडणूक भाजप जर असा फेस टू फेस लढलं ना कुठलं बॅलेटवरती तर भाजप नेस्तनाबूत होईल. भाजपचा जीव जसं की सांगण्यात येतं रामायणाच्या कथेत की रावणाचा जीव त्याच्या बिंबित होता म्हणून, तसंच परिस्थिती आहे. भाजपचा जीव हा पूर्णपणे EVMमध्ये आहे. जोपर्यंत तुम्ही EVM हटवत नाही तोपर्यंत हे देशात काहीच होऊ शकत.
भीम आर्मीची सध्या जनसुरक्षा विधेयकाच्या संदर्भात काय भूमिका आहे?
भीम आर्मी संविधान रक्षक दलाची जनसुरक्षा विधेयकाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि मी या आपल्या प्रसारमाध्यमातून आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की या कायद्याला सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावर उतरून विरोध केला पाहिजे. हा कायदा आपल्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणणारा कायदा आहे. लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणारा हा कायदा आहे. हा कायदा मंजूर नाही झाला पाहिजे. आणि सर्व जे काय आहे महाविकास आघाडीतले जे काय आहेत म्हणजे विरोधी पक्ष नेत्यातले जे काही आमदार आहेत त्यांना मी या माध्यमातून विनंती करतो की आपण पूर्णपणे याला विरोध करावा. आणि हा कायदा हा काळा कायदा आहे. हा काळा कायदा महाराष्ट्रात जर आला तर सर्वसामान्यांचे पूर्णपणे हाल होणार आहे. तुम्ही आंदोलन करू शकणार नाही आहेत. तुम्ही जर मला सांगा, सर्वसामान्य माणूस न्याय मागण्यासाठी काय करतो? तो आंदोलन करतो, तो मोर्चा काढतो. परंतु तसं न होता सरकारला त्याचे पूर्ण अधिकार असून सरकार तुम्हाला कधीही आंदोलन करला, तुम्हाला कधीही दहशतवादी नक्षलवादी ठरवून तुम्हाला जेलमध्ये टाकू शकतो.
इंग्रजांच्या काळामध्ये एक रॉलेट कायदा होता, ज्या रॉलेट कायद्याला काळा कायदा म्हटलं गेला आणि त्याला विरोध करण्यात आला. तशा प्रकारचाच हा कायदा आहे म्हटलं.
त्याचीच हे आहे, त्याचीच पार्श्वभूमी या कायद्याला आहे. हा काळाच कायदा आहे, परंतु ज्या लोकांना काही माहीत नाही आहे ते लोक याला ते असं मला गोंडच नाव दिले जनसुरक्षा. मला सांगा, त्या जनतेची सुरक्षा असं कुठं लिहिलं आहे का? सर्वसामान्यांची सुरक्षा असं कुठं लिहिलं आहे का? अजिबात नाही. यात नक्षलवादाचा उल्लेख केला आहे का? अजिबात नाही. तर जे काय आहे ते सरकारची सुरक्षा आणि सर्वसामान्यांचे हात, यातून हा प्रकार आहे. आणि त्यात घटनेत त्यात त्यांचा जो कायदा आहे त्यात शिक्षेची तरतूद आहे. तुम्हाला एक रुपया गोळा करता येणार नाही आहे, तुम्हाला निधी गोळा करता येणार नाही आहे. उद्या जर आपण एखाद्या जयंतीची वर्गणी, गणपतीची वर्गणी वाक्य काय गोळा करायला गेला कार्यकर्ता असला तर त्याला दोषी ठरवण्याचं काम सरकारकडे ते पूर्ण अधिकार त्याचे ठेवलेले आहे. त्यातली ही पार्श्वभूमी आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की या कायद्याला होता येईल एवढं जास्त विरोध केला पाहिजे. सर्व सामाजिक संघटना असतील, ज्या सामाजिक क्षेत्रात अग्रगण्य काम करणारे लोक असतील, त्या सामाजिक कार्यकर्त्यांना मी आवाहन करतो की आपण या सर्वांनी या कायद्याला विरोध केला पाहिजे.
काय आंदोलनाची आपली काय भूमिका?
आंदोलनाची भूमिका जे काय आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, आमच्या संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत, त्यांना ठरवून आम्ही या आंदोलनाची दिशा ठरवणार आहोत.